नमस्कार, स्वयंपाकघर नीलिमा किचनमध्ये आज आपण नवरात्र निमित्ताने अगदी झटपट पद्धतीने इन्स्टंट असे अगदी चविष्ट कुरकुरीत आप्पे कसे बनवायचं ते बघणार आहोत. तुम्ही बघू शकाल, जेवढे दिसायला सुंदर दिसत आहे तेवढे अगदी चविष्ट आणि झटपट असे होणारे हे आप्पे. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम काय करायचे, आता आपल्याला वरईही भाजून घ्यायची. आपण हिला जास्त वेळ भिजून घेणार नाही आहोत, त्यासाठी याचं आपल्याला छान असं जाडसर पावडर तयार करायचं आहे. ते अगदी लवकर आणि चविष्ट तयार व्हायला पाहिजे, म्हणून इथे वरई भगर आपण भाजून घ्यायची. तर अगदी जास्ती कलर वगैरे बदलेपर्यंत नाही, फक्त हलकीशी गरम होईपर्यंतच आपल्याला ही मंद आचेवरती वरई ही भाजून घ्यायची. तर थोड्या वेळानंतर तुम्ही तिचं जे आकारमान असतं अगदी फुललेलं आपल्याला लगेच दिसतं, म्हणजे अगदी परफेक्ट अशी अशी आपली वरई ही भाजून झाली हे आपल्याला लगेच समजतं. तर काय करायचं, गॅस हा बंद करायचा. हिला आता आपण हलकीशी गार करून घेऊया. तर मी वरई हलकीशी गार करून घेतली. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून ह्या पद्धतीने हिचं छान जाडसर असं पावडर तयार करून घ्यायचं. अगदी जास्ती बारीक देखील आपल्याला पावडर तयार करायचं नाही. इथे आपल्याला दह्याचा किंवा सोड्याचा कसलाही वापर करायचा नाही, म्हणून अगदी जास्त बारीक पीठ तयार करून घेऊ नका. तर त्यानंतर काय करायचं, अर्धा वाटी वरईसाठी इथे मध्यम आकाराचा एक बटाटा घेतलाय, तो आपण ह्या पद्धतीने अगदी बारीक असा किसणीने किसून घेणार आहोत. आता आपण जो बटाटा किसत आहोत तो अगदी बारीकच किसून घ्या, त्यामुळे काय होईल, तो लवकर शिजेल. तर इथे मी एक बटाटा हा किसून घेतलाय. लगेचच काय करायचं, यामध्ये आपण काही पुन्हा आणखी इन्ग्रेडियंट्स घालणार आहोत, जेणेकरून आपले जे आप्पे अगदी चविष्ट मसालेदार ते तयार व्हायला पाहिजे. तर लगेचच याच्यामध्ये 2 चमचे भाजून घेतलेलं शेंगदाण्याचं कूट, आपल्या आवडीनुसार आपण शेंगदाण्याचं पावडर कमी जास्ती करून घेऊ शकतो. कुठल्याही इन्ग्रेडियंटचं प्रमाण आपण कमी जास्ती केलं तरी काही हरकत नाही. त्यानंतर चवीनुसार मीठ, इथे तुम्ही हिरव्या मिरचीचा ठेचा देखील वापरला तरी काही हरकत नाही. इथे मी लाल तिखट वापरलं आहे. त्यानंतर लगेच यामध्ये अगदी थोडंसं जिरे आणि कोथिंबीर जर तुम्ही उपवासाला खात नसाल तर स्किप केलं तरी काही हरकत नाही. तर हे संपूर्ण आपले इन्ग्रेडियंट्स टाकून झाले. त्यानंतर छान चव येण्यासाठी आणि आपले जे आप्पे आहेत ते अगदी छान जाळीदार तयार होण्यासाठी इथे मी अगदी थोडासा निंबूचा रस घातला आहे. इथे तुम्ही दह्याचा वापर देखील केला तरी काही हरकत नाही, निंबू नसेल तर फक्त जे दही वापरणार आहोत ते अगदी फ्रेश असं वापरा. लगेच याच्यामध्ये मी अगदी थोडंसं बटर घातले. बटरमुळे खूप छान अशी चव आपल्या आप्प्यांना येईल. इथं घरगुती बटरचा वापर केला आहे. जर तुम्ही विकतचा बटरचा वापर करत असाल तर तो करू नका. विकतच्या बटरमध्ये हळद वापरली गेलेली असते, म्हणून उपवासाला हळद ही चालत नाही, त्यासाठी विकतचं बटर वापरून घेऊ नका. त्यानंतर लगेचच आपलं छान जे पीठ आहे ते अगदी सैलसर आपलं बॅटर तयार होईल इतपत यामध्ये पाणी घालून त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
तर मी बघा या पद्धतीचं बॅटर तयार करून घेतलं आहे. त्यानंतर यावरती झाकण ठेवायचं. फक्त आपल्याला 5 मिनटं आता ह्या वरईला भिजवून घ्यायचं. 5 मिनटानंतर तुम्ही बघाल जी वरई होती हलकीशी भिजून तयार झाली. आपलं जे बॅटर आहे ते देखील थोडं सैलसर घट्टसर असं ते तयार झालं आहे. तर त्यानंतर मी पुन्हा या बॅटरला व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. इथं इनो सोडा किंवा कुठल्याही प्रकारचा सोडा आपल्याला वापरायचा नाही आहे. त्यानंतर गॅसवरती आप्पे पात्र गरम करून घ्या. इथे तुम्ही तेल, बटर, तूप आपल्या आवडीनुसार आपण लावून घ्या. तर मी अगदी भरपूर असं आप्पे पात्राला बटर लावून घेतलं आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर नक्की तुम्ही बटर घरगुती बनवून वापरा. अगदी छान असे आपले आप्पे तयार होतात. त्यानंतर काय केलं आहे मी अगदी थोडंसं छान डेकोरेशनसाठी इथे बारीक चिरलेली कोथिंबीर आणि आपलं अगदी थोडंसं जिरेही घातलं आहे. पूर्णपणे ऑप्शनल आहे. त्यानंतर अशा पद्धतीने अगदी थोडं थोडं व्यवस्थित बॅटर हे टाका. तर जे बॅटर आहे लगेचच फुलायला सुरुवात होते, म्हणून अगदी थोडंसं आपलं जे आप्पे पात्राचं भांडं आहे ते अगदी थोडंसं रिकामं ठेवा. त्यामुळे काय होईल, ते बॅटर बाहेर पडणार नाही. तुम्ही एक बघाल, एक माझ्याकडनं बाहेर पडलं आहे, म्हणजे अगदी सावकाश आणि व्यवस्थित यामध्ये आपण आप्पे हे तयार करून घ्या. तर अशाच पद्धतीने आता आपण संपूर्ण भांड्यामध्ये आता हे मिश्रण घालून घेऊया. नक्की तुम्ही ह्या उपवासाच्या वेळेस करून बघा, अगदी चविष्ट असे ते तयार होतात. तर 5 मिनिटासाठी मंद आचेवरती आता आपण हे आप्पे शिजवून घेऊया. अगदी पटकन शिजतात, अजिबात वेळ वगैरे लागत नाही. आतमधनं अगदी मऊ आणि बाहेरून अगदी क्रिस्पी ते तयार होतात. तर मी 3 मिनिटानंतर झाकण हे उघडलं आहे. त्यानंतर काय करायचं, पुन्हा की यावरती आपण अगदी थोडंसं तेल हे टाकून घेणार आहोत. यामुळे काय होईल, दुसरी साईड कोरडी पडत नाही आणि आपले जे आप्पे असतात अगदी छान ते तयार होतात. पूर्णपणे हे देखील ऑप्शनल आहे. कमी तेल खात असाल तर नाही घातलं तरी काही हरकत नाही. थोड्यानंतर बघाल तुम्ही अगदी परफेक्ट असे आपले आप्पे अगदी छान आतमधनं मऊ, जाळीदार आणि बाहेरून अगदी क्रिस्पी असे आपले हे आप्पे तयार झाले. जेवढे दिसायला सुंदर दिसत आहेत तेवढे अगदी चविष्ट असे आपले हे आप्पे तयार होतात. नक्की तुम्ही ह्या पद्धतीचे अगदी झटपट असे आप्पे हे तयार करून बघा. विशेषतः करून हे आप्पे आपले जी भेंडीची भाजी असते नवरात्रामध्ये यासोबत खा तुम्ही, अगदी छान असे ही आप्प्यांची रेसिपी तयार होते. तर अशाच पद्धतीने आपण आता संपूर्ण आप्पे हे दुसरी साईडने चेंज करून घेतले, जेणेकरून दोघेही साईडने अगदी छान ते शिजले गेले पाहिजे. तर आता संपूर्ण आप्पे आहे आपण उलटे करून दिले. पुन्हा काय करायचं, यावरती आपण आता झाकण ठेवून घेऊया आणि पुन्हा फक्त मंद आचेवरती 2 ते 3 मिनटं आपल्याला आता शिजवून घ्यायची. एकूण आपण 8 मिनटं हे आप्पे शिजवून घेणार आहोत.
तर यामुळे काय होईल, कमी वेळ देखील आपण यांना शिजवून घेतले तरी काही हरकत नाही, पण जेवढं थोडं जास्त वेळ देऊ ना तेवढे अगदी क्रिस्पी असे हे तयार होतात. तुम्ही जर ह्या पद्धतीचे आप्पे करून बघाल तर नेहमी तुम्ही अशाच पद्धतीचे आप्पे बनवाल. अजिबात आपण वरईची खिचडी भात वगैरे कधीच बनवणार नाही, एवढी मी तुम्हाला गॅरंटी देवढे. एवढे छान हे कच्चे बटाट्याचे आणि कच्चे आपले वरईचे आप्पे हे तयार होतात. त्याचसोबत ही चटपटीत चवीची भेंडींची भाजी नक्की तुम्ही करून खा. अगदी छान असे आपले हे कॉम्बिनेशन तयार होतं. जेवढे दिसायला सुंदर दिसत आहे आप्पे आणि भेंडीची भाजी तेवढेच अगदी परफेक्ट चविष्ट ते तयार झाले. रेसिपी आवडली असेल नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.